जय सद्गुरू फ्रेंड्स, आज आपण मसाला वांग करणार आहोत. यासाठी 2 टेबलस्पून खोबरे, 10 ते 12 लसूण, अद्रक अर्धा इंच, कोथिंबीर घेणार आहोत पेस्ट करून बारीक जारमध्ये. आणि या वांगे घेतलेले आहेत पाव किलो, टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि वाटणसुद्धा आपलं झालेलं आहे तयार. कढईमध्ये जिरे टाकलेले आहेत. आता हे वाटण आपण टाकणार आहोत, चांगलं फ्राय करणार आहोत. असं मस्त फ्राय झाल्यानंतर आपण यामध्ये चांगलं हलवून घेणार आहोत असं छान, आणि हलवून असं लाल कलर येऊ देणार आहोत, ब्राऊन. आता टोमॅटो टाकून घेणार आहोत. टोमॅटोला पण चांगला हलवून परतून घेणार आहोत. यामुळे टोमॅटो विरघळून त्याच्यामध्ये पाणी सुटल आणि तेलात विरघळले जाईल. असं छान हलवून घ्या. आणि यामध्ये परत आपण चटणी आणि चवीपुरते मीठ, आपल्याला लागेल अशी चटणी घ्या आणि चवीपुरतंच मीठ घ्या आणि फ्राय करा. असं मीठ घेतलेलं आहे. आणि आता आपण शेंगदाण्याचे कूट मिक्स करणार आहोत. असं हलवून आपण पूर्ण मिक्स करणार आहोत व्यवस्थित हलवून हलवून. आता यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी केलेलं आहे आपण, ते पाणी आपण यामध्ये ॲड करणार आहोत. म्हणजे या आपल्याला खाली मसाला जळणार नाही. आणि याला हलवून घेणार आहोत. तुम्हाला आमची रेसिपी आवडली तर कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि यामध्ये आता आपण हलवून हलवून तेल सुटणार आहे. मग आपण यामध्ये वांगे घालून घेणार आहोत. अशी वांगे घालून घेतलेली आहेत आणि यामध्ये मसाल्यामध्ये बुडवून घेतलेले आहेत छान असे. म्हणजे यामधले सगळे मसाले वगैरे कूट शेंगदाण्याचे असे याच्यामध्ये जाईल आणि याची चव वांग्यात चांगली उतरून येईल. आणि असं डुबवून घेणार आहोत व्यवस्थित. गरम मसालेही टाकलेले सगळे त्याच्यामध्ये जाणार आहेत. आता कोथिंबीर टाकू आणि याच्यावरती असं झाकण टाकून घेऊ आणि 5 ते 10 मिनटं असं चांगलं वाफलून शिजू देऊ. अशी पद्धतीनं भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली ते कमेंटमध्ये.